Pramod Ramashankar Dubey, राहणार पोलीस हेडक्वार्टर chandrapur, यांनी मला लग्नाचं आमिष दाखवून शारीरिक संबंध करण्यास परावृत्त केलं आणि सतत शारीरिक संबंध करून मला प्रेग्नेंट केलं आणि स्वतःच टॅबलेट आणून मला ऑपरेशन करायला लावलं आणि लग्न करण्यास नकार दिला.
प्रमोद रमाशंकर दुबे हा chandrapurचा मुलगा आहे. त्यांनी या युवतीला लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध करून मी तुझ्याशी लग्न करतो म्हणून सतत शारीरिक संबंध करून फसवणूक केली आहे. आणि यानंतरही ते शारीरिक संबंध मध्ये तिला प्रेग्नन्सी राहिली आणि त्याच्यानंतर त्यांनी हिला टॅबलेट आणून दिल्या आणि तिचं ऑबर्शन केलं. त्याच्यानंतरही तो चूप बसला नाही, तो सतत शारीरिक संबंध करत होता. कधी तिच्या घरी जाऊन तर कधी मित्राच्या रूमवर तर कधी हॉटेलमध्ये असा न्यायचा आणि शारीरिक संबंध करायचा, आपण लवकरच लग्न करू असा आमिष दाखवत होता. पण त्याच्यानंतर त्यांनी लग्न केलं नाही. मग ही जेव्हा म्हटलं हिने का तू नुसता मला आश्वासन देत आहे लग्नाचं, आपण लग्न कधी करू, तेव्हा यांनी आता 9 जूनला तिच्या घरी जाऊन 2 हार गळ्यात नामिनल टाकून तिला इथे chandrapurला घेऊन आला आणि हॉटेलमध्ये 4 दिवस ठेवून सतत परत शारीरिक संबंध केले. आणि हिनं विचारलं की तू लग्न करणार का, आपण कोर्टात करू, लॉकडाऊन संपल्यानंतर आपण कोर्टात लग्न करू असं सांगितलं. पण आणि हिने विचारलं की मला घरी घेऊन चल, तर तो म्हणाला की मी तुला घरी घेऊन जाऊ शकत नाही, कारण ऑलरेडी माझं 10 वर्षापूर्वीच लग्न झालेलं आहे आणि मला बायको आहे.